जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. अनुसूचित जाती जमातीमधील उपवर्गीकरण आणि क्रिमीलेयर संदर्भात एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने जो न्यायनिवाडा दिलेला आहे, निकाल दिलेला आहे, त्याच्या अनुषंगाने अनेक राज्यांमध्ये या वर्गामध्ये आणि विशेषतः अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमीलेयर लागू करण्याबाबत चर्चा सुरू केलेली आहे. आणि याच अनुषंगाने पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा असं वर्गीकरण लागू करण्यासंदर्भात सु सुतोवाच केलेलं आहे. म्हणजे त्यांनी तसं जाहीरच केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये याचा अभ्यास करण्यासाठी एक समितीसुद्धा गठीत झालेली आहे. तर हे संपूर्ण कायदेय बाबी असताना आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काम चालू असताना मुख्यमंत्र्याच्या याच स्टेटमेंटवरून दोन दिवसांपूर्वी N D T V Marathi या वृत्तवाहिनीवर याच अनुषंगाने अर्ध्या घंट्याची, सुमारे अर्ध्या तासाची चर्चा झाली आणि त्यामध्ये रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय आनंदराज आंबेडकर, त्याचबरोबर माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे या दोघांना त्यामध्ये आमंत्रित करण्यात आलं होतं. आणि त्यानंतर या चर्चा ही चर्चा कायदीय सामाजिक बाबी न होण्याऐवजी लक्ष्मण ढोबळे यांनी वक्तव्य जे आक्षेपार्ह वक्तव्य केले त्यामुळे ही चर्चा वेगळ्या कारणाने गाजत आहे. तर मित्र हो, अनुसूचित जाती जमातीमधील मातंग समाजाला त्यांच्या हिश्श्याचं आरक्षण मिळावं का नाही याबद्दल कोणत्याही समाजाच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित राहण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. एकदम साधं सोपं गणित आहे. त्याचबरोबर ज्यावेळी सुप्रीम कोर्टानं जर निकाल दिला असेल, निर्णय दिला असेल, तर त्यामुळं प्रत्येक भारतीय व्यक्तीवर तो बंधनकारक असतो, सरकारवर सुद्धा बंधनकारक असतो, हे सांगण्याची गरज नाही. आणि या चर्चेदरम्यान आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा जर आरक्षण जर असं उपवर्गीकरण जर करायचं जर असेल तर अगोदर जातनिहाय जनगणना करा, त्याचबरोबर त्या जी समिती नियुक्त करण्यात आलेली आहे त्या समितीमध्ये या अनुसूचित जातीमधल्या जे एकोणसाठ जाती आहेत त्या जातीचे प्रतिनिधीसुद्धा त्या समितीमध्ये घ्या की जेणेकरून हे उपवर्गीकरण निर्विवाद होईल, त्यामध्ये कोणताही वाद राहणार नाही, अशी त्यांची भूमिका होती. आणि या चर्चेच्या दरम्यान जे काही मुद्दे मी काढलेले आहेत त्या मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे मांडले त्यामध्ये त्यांचा बोलण्याचा रोख असा होता की सामाजिक सलोखा कायम राहिला पाहिजे. त्याचबरोबर दोन हजार अकरा नंतर कोणतीही जनगणना झाली नाही, त्यामुळे अनुसूचित जातीमधील कोणत्या जातीची किती संख्या हे सुद्धा आजपर्यंत काही निष्पन्न झालेलं नाही. आणि वर्गीकरण करायचं असेल तर त्या प्रत्येक जातीचा प्रतिनिधी त्यामध्ये घेतला पाहिजे. त्याचबरोबर अशी कोणतीही प्रक्रिया न अवलंबता मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली आहे ते जातींमध्ये कलह लावण्याचा हा प्रकार आहे अशी त्यांची प्रामाणिक भूमिका होती. त्याचबरोबर त्यांनी एक मुद्दासुद्धा असा उपस्थित केला त्यामध्ये की महाराष्ट्रामधील जी जातीनिहाय जनगणना झाली नसल्यामुळे महाराष्ट्राची परिस्थिती कशी झालेली आहे. ओबीसी सांगतो की आमची संख्या बावन्न टक्के आहे, मराठा सांगतो की आमची तीस ते पस्तीस टक्के आहे. आता या दोघांची जर संख्या जर धरली आपण तर ही जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत जाते. आणि त्यानंतर त्यामध्ये अनुसूचित जाती राहिल्या, त्यामध्ये जमाती राहिल्या, त्यामध्ये ओपन राहिले, या सर्वांचा जर विचार केला तर महाराष्ट्राची लोकसंख्या सव्वाशे टक्के सव्वाशे टक्केपर्यंत जाते. हे सुद्धा आनंदराज साहेबांनी या ठिकाणी चर्चेदरम्यान निदर्शनास आणून दिलं. आणि त्यामुळं जातीनिहाय जनगणना झाली नसेल आणि यामध्ये जर वाद असतील, त्यावर जर प्रश्नचिन्ह असेल तर तुम्ही कोणत्या जातीच्या आधारे, कोणत्या जनगणनेच्या आधारे उपवर्गीकरण करीत आहात, हा त्यांचा सरळ आणि एकदम अत्यंत स्पष्ट प्रश्न होता, सवाल होता. आणि त्यांनी त्यामध्ये असं सुद्धा त्यामध्ये मांडलेलं आहे की जर तुम्हाला जर उपवर्गीकरण जर करायचं असेल तर मग तुम्ही त्यामध्ये राजकीय उपवर्गीकरणसुद्धा करा, राजकारणामध्ये सुद्धा असं उपवर्गीकरण करा, अशी त्यांची त्यामध्ये मागणी होती. त्याचबरोबर आनंदराज साहेबांनी असा एक दुसरा एक मुद्दा मांडला, त्यामध्ये अत्यंत संयमाची भूमिका त्यांनी मांडली की महाराष्ट्रामध्ये दहा ते बारा टक्के जेवढी आंबेडकरी जनता आहे, आंबेडकरांना मानणारा आंबेडकरी समाज आहे, बाबासाहेबांना मानणारा, आणि या समाजाचा जर विचार केला तर विधान परिषद, लोकसभा असू द्या, विधान परिषद असू द्या, तर या प्रतिनिधी मंडळावर एकदम अत्यंत कमी लोकप्रतिनिधी या समाजातून गेलेले आहेत. इतर समाजाचे, अनुसूचित जातीमधील इतर समाजाचे जास्त लोक संख्येने गेलेले आहेत. असं असताना सुद्धा आनंदराज साहेबांनी या चर्चेदरम्यान असं सांगितलं की आम्ही त्यांच्यावर काही बोलणार नाही, कारण ते आमचे भाऊच आहेत, आमचं त्यांच्यावर कोणताही आक्षेप नाही, अशी भूमिकासुद्धा त्यांनी त्यामध्ये निषेध केली. त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा या चर्चेदरम्यान सांगितलं की क्रिमिलेयरमध्ये सुद्धा सुस्पष्टता नाही. मराठा आणि ओबीसीच्या क्रिमिलेयरमध्ये सुस्पष्टता जर नसेल तर अनुसूचित जातीमध्ये क्रिमिलेयर कसं लावणार, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दासुद्धा त्यामध्ये त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्यामुळे त्यांनी आणखीन पुढे असं सांगितलं की जो काही आज आंबेडकरी समाज म्हणजे त्यांच्या दृष्टीनं बौद्ध समाज किंवा बाबासाहेबांना प्रमाण मानणारा समाज जो काही पुढं गेलेला आहे तो बाबासाहेबांनी शिका शिकण्याच्या संदेशामुळे, शिक्षण घेतल्यामुळे तो समाज पुढे गेलेला आहे. आणि त्यांनी असं आव्हानसुद्धा त्यामध्ये केलेलं आहे, अनुसूचित जाती जमातींनी शिक्षणाची कास धरावी, तुमचं आरक्षण कोणीही पळवत नाही, तुमचे तुम्हाला अधिकार मिळतील, असं सुद्धा त्या चर्चेदरम्यान आनंदराज आंबेडकर साहेबांनी नमूद केलं. त्यांचं बोलणं झाल्याच्या नंतर अँकरनी लक्ष्मण ढोबळे यांना चर्चेमध्ये आमंत्रित केलं. चर्चेमध्ये आमंत्रित केल्याच्या नंतर तुम्ही एकदा आणखीन ती मुलाखत एकदा पुन्हा पहा, त्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की त्यामध्ये वास्तविकता काय, मी सांगालो ते खरं आहे का खोटं आहे. तर त्यामध्ये लक्ष्मण ढोबळेंनी सुरुवातच अशी केली की लांडग्याच्या तोंडाला रक्त लागलं आहे आणि त्यामुळं इतरांना काय मिळू नये अशी त्या लांडग्यांची इच्छा आहे. म्हणजे लांडगं म्हणजे असं आंबेडकरी समाजाला लांडगं असा शब्दप्रयोग लक्ष्मण ढोबळेंनी केलेला आहे. तर लांडगं म्हणजे दुसऱ्याचं ओढून खाणारा, दुसऱ्याचं फाडून खाणारा असा त्याचा अर्थ लक्ष्मण ढोबळेंनी या ठिकाणी त्यांना म्हणायचं आहे. तर मित्रो, लक्ष्मण ढोबळेंच्या या विधानाचं कोण समर्थन करेल का? आणखीन पुढे जाऊन असा लक्ष्मण ढोबळेंचं असं म्हणणं आहे, जर या आरक्षणामध्ये जर मातंग समाज जर वाटेकरी आला तर आमच्या मालक आमच्या हक्काचं सर्व निघून जाईल अशी बौद्ध समाजाला भीती आहे किंवा आंबेडकरी समाजाला भीती आहे. तर मित्रो, संविधान लागू झाल्यानंतर आजपर्यंत संविधानानं जे काही दिलेलं आहे सर्वांना सारखंच दिलेलं आहे. स्वातंत्र्या स्वातंत्र्य प्राप्तीच्या वेळेस सर्व अनुसूचित जातीमधील सर्व गटांची परिस्थिती सारखीच होती. उलटी उलट जे हिंदुत्ववादाकडे झुकलेले आहेत, ज्यांनी हिंदुत्ववाद्यांची गुलामी सम स्वीकारलेली आहे, अशा अनुसूचित जातीमधील लोकांची परिस्थिती चांगली होती, आजही तुम्हाला दिसून येईल. आणि ज्या आंबेडकरवादी किंवा महार म्हणा या समाजाने ही गुलामगिरी झुगारल्यामुळं या समाजावर अन्याय झालेला आहे. तुम्ही पहा, इतिहासाचे पानं वाचून पहा, तुम्हाला ते लक्षात येईल. त्यानंतर ढोबळेनं असे सुद्धा या चर्चेदरम्यान सांगितलेलं आहे की हे जे चांगले उच्च शिक्षित असे जे लोक झालेले आहेत त्यांनी त्याच्यामध्ये शब्दसुद्धा असा त्यांनी वापरलेला आहे, विदेशामध्ये जाऊन शिकून आलेले हे जे लोक आहेत हेच आम्हाला विरोध करीत आहेत. म्हणजे त्यांचा रोख पूर्णतः या आंबेडकरी समाजाकडे त्या त्यांच्या बोलण्याचा रोख होता, हे आपल्याला त्यामध्ये दिसून येईल, त्यामध्ये काही लपून राहिलेली गोष्ट नाही.
तर या चर्चेचा जर आपण थोडक्यामध्ये जर आढावा घेण्याचा जर प्रयत्न केला किंवा त्याचा जर सार घेण्याचा जर प्रयत्न आपण या ठिकाणी केला तर मित्र हो, त्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की हे जे ढोबळे नावाचे जे प्राणी आहेत तर यांनी अत्यंत आक्रमकपणे आणि मुद्दाम हेतुपुरस्सर वाद निर्माण करण्याच्या उद्देशाने त्यांनी हे स्टेटमेंट दिलेले आहेत. त्यांनी आनंदराज आंबेडकरांवर असा सुद्धा त्यांनी आरोप लावला की यांचे संस्कार तसे आहेत त्यामुळे ते तसे बोलत आहेत. आता मित्र हो, संस्काराचा जर तुम्ही विचार जर केला तर तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे सांगतो मी. संस्काराची जर आपण विचार केला तर या ढोबळेचे संस्कार काय आहेत, त्याचे चारित्र्य कसं आहे याचा आपण या ठिकाणी थोडक्यात आढावा घेऊ. सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ढोबळेवर आणि तोही त्याच्याच त्याच्या त्याच्या त्याच्याशी संबंधित असणाऱ्या महाविद्यालयाच्या एका कर्मचाऱ्यावर, महिला कर्मचाऱ्यावर बलात्कार केल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालेला आहे. म्हणजे हा याचे संस्कार कोणते, याची नैतिकता कोणती, याचे विचार आचार कोणते, कोणत्या पद्धतीचे आहेत आणि तो दुसऱ्यावर आरोप काय करतोय तुम्हाला लक्षात येईल. त्याचबरोबर मित्रो, हा लक्ष्मण ढोबळे जो की मातंग समाजाची या ठिकाणी गप्पा मारतो, हा आमच्या माहितीनुसार हा होलार जातीचा आहे. तो कोणत्या जातीचा आहे याचा हा मोठा प्रश्न नाही, परंतु ज्या समाजातून तो आलेला आहे त्या समाजाचं नाव न घेता बहुसंख्य असणाऱ्या मातंग समाजाच्या जीवावर राजकारण करणारा हा अत्यंत दलिंद्री, म्हणजे आनंदराज आंबेडकर साहेबांनी जो शब्द वापरलेला दलिंद्री नेता, म्हणजे दुसऱ्या समाजाच्या जीवावर राज करणारा, आपल्या स्वतःच्या समाजाकडे न पाहणारा असा हा नेता आहे. आणि यानेच मातंग समाजाचे एकनाथजी आव्हाड यांच्यासोबत तो त्यावेळेस वाशिम जिल्ह्याचा पालकमंत्री असताना आव्हाड साहेबांसोबत अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये त्याने वाद निर्माण केला आणि त्यानंतर आव्हाड साहेबांना जीवे मारण्याचा जो प्रयत्न झाला माजलगाव या ठिकाणी, त्यामध्ये सुद्धा या लक्ष्मण ढोबळेचं नाव समोर आलं होतं. म्हणजे मातंग समाजाच्या अत्यंत पुढारलेल्या आंबेडकरवादी नेत्याला संपवण्याचे काम करण्याचे करण्याचा इडा या व्यक्तीनं उचलला होता. म्हणजे ज्या समाजामध्ये राहतो त्याच समाजातील नेत्याला उद्ध्वस्त करण्याचं काम या ढोबळेनं केलेलं आहे आणि त्यामुळं या माणसाची नीतिमत्ता, या माणसाचं चारित्र्य, या माणसाचं बॅकग्राऊंड, याची पार्श्वभूमी काय आहे यामधून आपल्याला दिसून येईल. आणि अशा परिस्थितीमध्ये या आरक्षणाच्या मुद्द्यावरून आनंदराज साहेबांची अत्यंत संयमाची भूमिका असताना सुद्धा हा व्यक्ती जर आंबेडकरी समाजाला लांडगे म्हणत असेल, उच्च शिक्षित चोर हा शब्द त्यानं वापरलेला आहे, उच्च शिक्षित चोर असे जर तो म्हणत असेल तर याची वैचारिक पातळी, याची लायकी काय आपल्याला दिसून येईल. आणि हा मंत्री हा मंत्री झालाच कसा हा सुद्धा आपल्याला त्यामध्ये दिसून येईल. निव्वळ हुजरेगिरीचं राजकारण करणं, पदासाठी हपापलेलं असणं, मातंग समाजाच्या जीवावर राजकारण करून मातंग समाजाला काही न देणं, मातंग समाजाच्या पदरामध्ये एक रुपया पडू न देणं, अशी नीती या माणसाची आतापर्यंत राहिलेली नाही. यानं सांगावं, मंत्रीपद असताना किती मातंग समाजाच्या लोकांना या माणसाने उभं केलेलं आहे, कुणालाच केले नाही. कारण मी या मानवी हक्क अभियानामध्ये काम करत आलेलो आहे, मी संपूर्ण परिस्थिती जवळून पाहिलेली आहे. या माणसानं कुणाचंही त्या काळामध्ये भलं केलेलं नाही. आता राहिला प्रश्न मातंग समाजाला उपवर्गीकरणामध्ये त्याचा लाभ मिळायला पाहिजे का नाही, तर मातंग समाजाला असू द्या किंवा या एकोणसाठ जातीपैकी शेवटच्या माणसाला त्याचा हक्क मिळायला पाहिजे या मताचा हा आंबेडकरी समाज आहे. आणि आंबेडकरी समाजानं आणखीन मित्रो तुम्हाला अत्यंत निर्मळ मनानं पोटतिडकीतून तुम्हाला सांगतो, आंबेडकरी समाज म्हणजेच बौद्ध समाज, ज्याला आपण आंबेडकरी समाज म्हणजे बौद्ध समाज म्हणून ज्याला आपण ओळखतो किंवा बाबासाहेबांचा समाज म्हणून ओळखतो, किंवा बौद्ध जरी नसला तरी बाबासाहेबांना मानणारा आंबेडकरी समाज, मग तो कोणत्या जातीतील असू द्या, ज्या समाजानं बाबासाहेबांचं शिका संघटित व्हा संघर्ष करा हा संदेश प्रमाण मानला, ज्यांनी बाबासाहेब वाचले, ज्यांनी फुले शाहू आंबेडकर वाचले, ज्यांनी राज्यघटना वाचली, तर तो समाज या आरक्षणाच्या चळवळीमध्ये कधीही बाहेर राहिलेला नाही. त्याला त्याचे हक्क अधिकार मिळालेले आहेत. महाराष्ट्राचा विचार करा, महाराष्ट्रामध्ये आजही चर्मकार समाज असू द्या, त्याच्या नोकऱ्यामधल्या टक्केवारी बघा, राजकारणामधलं त्यांचं काम पहा, हा समाज अत्यंत पुढारलेला आहे. या समाजावर बौद्ध समाजानं कधीही टीका केलेली नाही, कधी म्हणला नाही की हा आमचा हा समाज आम्ही संख्या जास्त असूनसुद्धा हा समाज हिरावून घेत आहे, अशी टीका कधी या बौद्ध समाजाने केलेली नाही. त्याचबरोबर उत्तर प्रदेश या भागामधला तुम्ही चर्मकार पहा, दक्षिण किंवा दक्षिणमधले जे दुसरे माला वगैरे अशा जाती पहा, या भागामधल्या समाजानं सुद्धा कधीही अशा टीका टिप्पण्या किंवा असे आग तांडव किंवा अशा जळाऊ प्रवृत्ती समोर न आणता त्यांनी आपल्या आरक्षणाचे अधिकार शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा या माध्यमातून त्यांनी स्वतः पदरात पाडून घेतलेले आहेत.
आणि मित्रो, तुम्हाला आरक्षण जर पाहिजे असेल तर एक गृहीत धरा, या अनुसूचित जातीमधील एकोणसाठ जातीमधील शेवटची एक लहान जात आपण एकोणसाठवी लहान जात धरूया. तर या एकोणसाठ जात या लहान जातीला आरक्षण या तेरा चौदा टक्क्यामधून आरक्षण किती मिळेल, किती मिळेल त्या व्यक्तीला? शून्य पॉईंट पंचवीस टक्के. आणि बौद्ध समाजाची, आंबेडकरी समाजाची तर अशी इच्छा आहे, तुम्ही सर्वजण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि अनुसूचित जातीचं सर्व आरक्षण घेऊन टाका. आमचा तुम्हाला कोणताही विरोध राहणार नाही, कोणताही विरोध राहणार नाही. ज्या पद्धतीनं चर्मकार समाजानं आपलं कर्तृत्व दाखवलेलं आहे, तर तो समाज जर पुढे जात असेल तर मातंग समाजावर आमचा आक्षेप राहण्याचा काही विषय नाही, होलार समाजावर विषय आक्षेप राहण्याचा काही विषय नाही, त्याला विरोध करण्याचा आमचा आमचा प्रश्नच त्या ठिकाणी निर्माण होत नाही. आरक्षणाचा लढा म्हणजे आतापासूनचा नाही, एकोणीसशे पंच्याहत्तरपासूनचं हे पंजाब पंजाब राज्यापासून हे सुरू झालेला प्रकार आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेशामध्ये सुद्धा हा लढा सुरू झालेला आहे. काळाची गरज म्हणून जरी आपण हा स्वीकारला आपण वर्गीकरण, तर त्या शेवटच्या समाजाला तुम्ही हे संविधान असेपर्यंत फक्त शून्य पॉईंट पंचवीस टक्केचं आरक्षण देणार का, हा प्रश्न या आपण सर्वांनी या ठिकाणी स्वतःला विचारला पाहिजे. समजा आज रोजी मातंग समाजाला या ठिकाणी जे काय दोन तीन टक्के जे काय आरक्षण मिळेल, त्या दोन तीन टक्क्यामध्ये जर या समाजाचे जर गुजराण होत असेल, या समाजाचे जर प्रश्न नि सुटत असतील तर त्यांनी खुशाल घ्यावं. आमचं तर असं म्हणणं आहे की त्यांनी स्पर्धा करून संपूर्ण तेरा टक्के आरक्षण घ्यावं, आमचं कोणाचे आक्षेप त्यामध्ये राहण्याचं कारण नाही. सर्वोच्च न्यायालयाने जो काय निर्णय दिलेला आहे तो निर्णय त्यांनी झालेल्या रीट याचिका, न्यायालयामध्ये आलेले प्रकरणं या सर्व बाबींचा विचार करून त्यांनी हा निर्णय दिलेला आहे. त्यांनी असा सुद्धा निर्णय दिलेला आहे की यामध्ये क्रिमिलेयर करावं. क्रिमिलेयर क्रिमिलेयरचं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे, त्यामध्ये काय वाद नाही. आपल्या जातीमधील जो समाज, जो वर्ग किंवा आपल्या समाजाचा प्रतिनिधी, आणि तुम्हाला सांगतो आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, रिप्रेझेंटेशन आहे, आणि त्यामुळं आपल्या समाजातील, आपल्या जातीमधील एखादा व्यक्ती, आपल्या घरामधील जर एखादा व्यक्ती चांगल्या मोठ्या हुद्द्यावर गेला, मोठ्या नोकरीवर गेला किंवा मोठा उद्योग व्यवसाय त्यानं सुरू केला आणि त्याचं उत्पन्न जर वार्षिक दहा आठ दहा लाखाच्या जर वर असेल तर अशा व्यक्तीला तुम्ही क्रिमिलेयर लावा, त्याला आरक्षणाचे फायदे देऊ नका.
ते फायदे तुम्ही ज्या लोकांकडे काही त्याच्या रोजीरोटीचा विषय आहे, रोजीरोटीचा विषय संपलेला नाही, त्याला चांगलं शिक्षण मिळत नाही, अशा समाजाला ते आरक्षण द्या. यासाठी आपण सर्वांनी संघर्ष केला पाहिजे. आपला संघर्ष वैधानिक कामासाठी असला पाहिजे. आणि अशी परिस्थिती जरी असली आणि ज्यांना कोणाला वाटत असेल की आमचं आम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे, तुम्ही घ्या, परंतु असं आरक्षण घेत असताना दुसऱ्यावर टीका टिप्पण्या करून, दुसऱ्यांना लाथा घालून, दुसऱ्यांना शिव्या देऊन, दुसऱ्यांना तुच्छ समजून जर तुम्ही असं आरक्षण मागत असाल आणि एखाद्या हिंदुत्ववाद्याच्या इशाऱ्यावर जर तुम्ही समाजामध्ये फूट पाडत असाल तर आंबेडकरी समाज हा कदापिही सहन करणार नाही. या समाजानं आत्तापर्यंत केवळ रस्त्यावर संघर्ष करण्याचं काम केलेलं आहे आणि हा सत्तेमध्ये जाण्याचा हा समाज कधी विचार करत नाही. याच्या उलट जर परिस्थिती पाहिली तर अनुसूचित जातीमधील इतर समाजाचे जे लोक आहेत ते मंत्री, संत्री, खासदार, आमदार सर्व झालेले आहेत, इतर पक्षामधून झालेले आहेत. परंतु या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी सम समूहानं निळ्या झेंड्याचं राजकारण केलं, रस्त्यावर राजकारण रस्त्यावरचं राजकारण केलेलं आहे, सत्तेमध्ये जाण्याचं कधीही राजकारण केलेलं नाही. आणि या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर लक्ष्मण ढोबळे हे जे बोललेले आहेत तर ते त्यांचं स्वतःचं म्हणणं नाही, तर मित्र हो, ते जे बोललेले आहेत ते त्यांनी त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं, ते मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी पुढे चाललेले आहेत, प्रधानमंत्र्याचं स्वागत करण्यासाठी पुढे चालले आहेत, त्यांचा सत्कार करण्यासाठी त्यांचं त्यांनी मनोदय व्यक्त केलेले आहे. तर हा इशारा कशासाठी आहे, कशासाठी आहे? तर एक स्पष्ट आहे, मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या अनुसूचित जातीमधील ज्या हिंदुत्ववादी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त मातंग समाजाने या शिवसेना भाजप युतीला मतदान करण्याचा जो काही निर्णय घेतला होता आणि त्यानंतर हे आरक्षण आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा शब्द त्यावेळेस फडणवीस यांनी त्यांना दिला आणि त्यानंतर हे आदळआपट चालू आहे, दुसरं काहीच नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही जा, खुशाल जा, आमचं काय म्हणणं नाही, परंतु आम्हाला लाथा घालू नका, आमच्यावर टीका टिप्पण्या करू नका, आम्हाला लांडगे, सुशिक्षित चोर, विदेशात फिरून आलेले चोर अशा उपमा देऊ नका. अशा उपमा देण्याच्या जर तुम्ही भानगडीत जर पडला तर हा समाज सुरुवातीपासून रस्त्यावर राहणारा समाज आहे. पळता भुई कमी होईल लक्ष्मण ढोबळे, पळता भुई कमी होईल, अस्तित्व तुमचं राहणार नाही, हा इशारा नाही तर हे करून दाखवण्याची सुद्धा धमक आहे. तुम्ही सुद्धा आमचेच आहात, तुम्हाला आम्ही परकं समजत नाही आणि तुम्ही जर स्वतःला परकं समजत असाल तर त्याला आमचा पर्याय नाही. आजही आमच्या मातंग समाजातील शिकलेले तरुण आमच्यासोबत राहणारे आजही कट्टर बौद्ध विचाराचे आहेत, आंबेडकरी विचाराचे आहेत. आम्ही त्या सर्वांना आमचे भाऊ, मोठे भाऊ म्हणून समजतो, लहान भाऊ म्हणून समजतो. आणि अशा समाजामध्ये तुम्ही जर वितृष्ट निर्माण करत असाल या हिंदुत्ववाद्यांची सुपारी घेऊन, तर त्याचे परिणाम निश्चितच गंभीर होतील, याची सुद्धा तुम्ही दखल घ्या. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.